नमस्कार, या नोटीसच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल रात्री पवित्र पोर्टलवरती टप्पा 2 मुलाखतीची निवड यादी सिलेक्शन लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि तुमच्या लॉग इनला तुम्ही लॉग इन करून तुम्हाला कोणकोणत्या संस्था मुलाखतीसाठी आलेल्या आहेत तर हे पाहू शकता. तर लॉग इन करून कशा प्रकारे आपल्याला ही माहिती पाहता येईल, तसेच जर तुम्हाला OTPचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने लॉग इन करावं लागेल याबद्दलची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमधून पाहूया, ज्याच्यामुळे तुम्हाला कोणती अडचण येणार नाही आणि तुम्ही तुमचं लॉग इन करून तुमचं रिकमेंडेशन झालेलं आहे किंवा नाही हे तुम्हाला चेक करता येईल. कारण जर तुम्ही आपल्या टेलिग्रामला सुद्धा एक लिंक जी यादी आहे ती मी पाठवलेली आहे, परंतु यादी खूप मोठी असल्यामुळे तुमचं नाव तुम्हाला ते सापडणार नाही, परंतु लॉग इन करून तुम्हाला तुमचं रिकमेंडेशन झालेलं आहे किंवा नाही पाहता येणार आहे. तर यासाठी काय करायचं आहे, यासाठी आपली जी वेबसाईट आहे mahateacherrecruitment.org, तर यावरती यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही तुमचा लॉग इन ID, password आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन करायचंय. आता बऱ्याच जणांना काय होतं की तुम्ही ज्यावेळेस लॉग इन करता त्यावेळेस OTP येत नाही. तुम्ही 4-5 वेळा ट्राय केला तर सुद्धा OTP येत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्याकडे जर फायरफॉक्स ब्राउझर असेल तर त्याच्यावरून किंवा क्रोम ब्राउझर असेल तर त्याच्यावरून तुम्ही या ठिकाणी उजव्या साईडला 3 डॉट दिसतात त्याच्यावरती जायचं आणि या ठिकाणी न्यू इनकॉग्निटो विंडो हा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारे विंडो ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही वेबसाईट टाकायची आणि लॉग इन करायचं. तसेच या ठिकाणी फायरफॉक्स ब्राउझर असेल तर याच्यावरती सुद्धा या ठिकाणी ज्या काही 3 लाईन ही तुम्हाला दिसत आहेत यावरती क्लिक करा आणि न्यू प्रायव्हेट विंडो हा ऑप्शन आहे यावरती क्लिक करा. New private window option click केला त्या ठिकाणी विंडो ओपन होईल, वेबसाईट टाका आणि नंतर तुम्ही लॉग इन करा. तर त्यावेळेस तुम्हाला OTP लगेच येईल. OTP आला की तुमचं अशा पद्धतीने लॉग इन होणार आहे. या ठिकाणी तुमचं नाव वगैरे असेल. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की तुमचं रिकमेंडेशन झालेलं आहे, तुम्हाला जे जास्त मार्क असतील आणि एखाद्या झालेलं नसेल तर या ठिकाणी तुमची प्रेफरन्स पण लॉक असणं फार गरजेचं आहे. म्हणजे आता या ठिकाणी विदाउटचा या ठिकाणी राऊंड झालेला आहे, विथ इंटरव्ह्यूची जे प्रेफरन्स आहे ते तुमचे लॉक असणं फार गरजेचं आहे आणि जर तुमचे लॉक असतील तरच तुमचं या ठिकाणी रिकमेंडेशन होणार आहे. अन्यथा तुम्ही जर लॉक केला करायचं विसरून गेला असेल, तुम्हाला किती मार्क असतील तरीही तुमचं त्या ठिकाणी रिकमेंडेशन पास झालेलं नाही, कारण तुम्ही प्रेफरन्स लॉक केलेले नसल्यामुळे. तर आता काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला डॅशबोर्ड दिसणार आहे. या ठिकाणी ॲप्लिकंट रिकमेंडेशन स्टेटस हा ऑप्शन तुम्हाला दिसेल, म्हणजे तुमची निवड कोणकोणत्या संस्थेमध्ये झालेली आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी ॲप्लिकंट रिकमेंडेशन स्टेटस हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. यावरती आपण क्लिक करायचं आहे. यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप तुम्हाला चूज करायचा आहे, तर विथ इंटरव्ह्यू आपण चूज करा. त्यानंतर सिलेक्ट राऊंड, याच्यामध्ये फेज 2, सध्याचा फेज 2 रेग्युलर राऊंड आहे आणि पुढे या ठिकाणी तुमचा ॲप्लिकंट ID असणार आहे. आपण सबमिट यावरती क्लिक करायचंय.
सबमिट यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुमचं पण नाव वगैरे पहा येणार आहे. आता नाव आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट हा ऑप्शन दिसेल, यावरती आपण क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जर समजा तुमचं सिलेक्शन झालं असेल तर तुम्हाला त्या ज्या काही पण लिस्ट आहेत म्हणजे संस्था आहे त्यांची लिस्ट दिसेल. जर तुमचं सिलेक्शन नसेल झालं त्या ठिकाणी you are not recommended as per merit, म्हणजे तुमचं मेरिट अनुसार या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं असेल तर तुमचं अभिनंदन. या ठिकाणी तुमची लिस्ट दिसेल. या ठिकाणी तुम्ही कोणकोणते प्रेफरन्स दिले होते तर ते व्ह्यू प्रेफरन्स वाईज स्टेटस पाहायचं असेल तर तुम्ही यावरती क्लिक करा. तुम्हाला जे काही तुम्ही प्रेफरन्स दिले होते ते सगळे या ठिकाणी दिसतील आणि ज्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं असेल तर त्याचीही या ठिकाणी पण लिस्ट तुम्हाला दिसणार आहे. तर अशा पद्धतीने तुमचं सिलेक्शन इंटरव्ह्यूसाठी झालेलं आहे किंवा नाही, कोणत्या संस्थेमध्ये सिलेक्शन तुमचं झालं तर हे तुम्हाला अशा पद्धतीने पाहता येईल. तुम्हाला जर OTPचा प्रॉब्लेम येत असेल तर कशा पद्धतीने तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा याबद्दलही आपण माहिती या व्हिडिओमधून पाहिली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.